अशी गद्दारी केली असती का? ही सहन केली असती का तात्यासाहेबांनी? म्हणून मला हा निर्णय घ्यावा लागला आणि शिवसेनेत यावं लागलं. अरे, लाज वाटली पाहिजे स्वतःला निष्ठावान आणि माझ्या बापासाठी गद्दार शब्द वापरताना. अरे, आप्पासाहेब कालही शिवसेनेत होते, आजही येते, उद्याही राहणार. पण 50,000 लोकांचा विश्वासघात करून त्यांच्या मनावर जो हा डाग तुम्ही बनवलाय, त्याला तुम्ही कधीही पुसू शकणार नाही, हे लक्षात ठेवायचंय. भावाला पाडण्यासाठी वाटेल ते प्रयत्न केले, निष्ठेचं ढोंग करून लोकांचा वापर केला आणि आज जेव्हा खरोखर तुमच्या कार्यकर्त्यांना, तुमच्या लोकांना तुमची गरज होती, तेव्हा त्यांना वाऱ्यावर सोडून तुम्ही बीजेपीत प्रवेश केला. अरे, जी व्यक्ती भावाची होऊ शकली नाही, पक्षाशी होऊ शकली नाही, कार्यकर्त्यांची होऊ शकली नाही, ती जनतेची कधीच होऊ शकणार नाही.